या शालेय व्यवस्थापन समितीचे कार्य काय असतील ते पहा. यामध्ये पहिले महत्त्वाचं काम आहे मित्रांनो, शाळेच्या कामकाजाचे सनियंत्रण करणे. त्यानंतर आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी कमीत कमी तीन महिने अगोदर शालेय विकास आराखडा तयार करून त्यांची शिफारस करणे. हे सा हे जी शिफारस आहे ही परिशिष्ट अप्रमाणे आपल्याला शिफारस करावी लागेल. ही परिशिष्ट अ ही शासन निर्णयाच्या सर्वात शेवटी देण्यात आलेली आहे, ते परिशिष्ट अ सुद्धा आपण पाहूया. त्यानंतर मित्रांनो, त्या शाळेत शासनाकडून किंवा स्थानिक प्राधिकरणाकडून किंवा अन्य कोणत्याही मार्गाने शाळेस प्राप्त होणाऱ्या निधीच्या विनियोगावर म्हणजे जे काही खर्च आहे त्या खर्चावर देखरेख ठेवणे या समितीचे मुख्य कार्य असेल. त्यानंतर बालकांचे हक्क सर्वांना समजावून सांगणे या संदर्भातील पालक, शाळा, स्थानिक प्राधिकरण, राज्य शासन यांच्या जबाबदाऱ्या यांची माहिती देणे. त्यानंतर शिक्षकांच्या कर्तव्यांचा पाठपुरावा करणे व त्यांच्या समस्यांचे निराकरण करणे हे महत्त्वाचे काम या समितीचे आहे. नंतर पहा, अन्य अशैक्षणिक कामांचा बोजा शिक्षकावर पडणार नाही यांचे सनियंत्रण करणे. बालकांची शंभर टक्के पट नोंदणी तसेच शंभर टक्के उपस्थिती यामध्ये सातत्य कसे राहील याची दक्षता घेणे आवश्यक आहे. त्यानंतर शाळा मान्यतेसाठी निश्चित केलेल्या मानके व निकष यांच्या पालनाचे सनियंत्रण करणे हे सुद्धा महत्त्वाचे कार्य आहे. शाळा बाह्य अप तसेच अपंग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणणे व शाळेमध्ये टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न या समितीला करावे लागतील. त्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेणे, त्यांच्या अध्ययन सुविधांचे सनियंत्रण करणे व शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करणे, शाळेमधील मध्यान्ह भोजन कार्यक्रमाचे सनियंत्रण करणे, शाळेचे वार्षिक उत्पन्न व खर्च लेखे तयार करणे, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे हे या समितीचे मुख्य कार्य आहे. त्यानंतर पहा, मुख्याध्यापकांच्या किरकोळ रजा मंजूर करणे व दीर्घ मुदतीच्या रजेची शिफारस करणे हे महत्त्वाचे काम या समितीचे आहे. नि त्यानंतर मित्रांनो, निरुपयोगी साहित्य एक हजार रुपये किमतीपर्यंतच्या साहित्याचा लिलाव करणे हे सुद्धा काम या समितीचे आहे. त्यानंतर पहा, शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्यावर देखरेख ठेवणे. त्यानंतर शिक्षकांची अनियमितता, गैरवर्तन, वारंवार अनुपस्थितीबाबत शिक्षकांना समक्ष चर्चा करून किंवा लेखी स्वरूपात सूचना देणे व त्यांच्या वर्तनात सुधारणा न झाल्यास याबाबतचा अहवाल संबंधित नियंत्रण यंत्रणेस पाठवणे हे महत्त्वाचे कार्य या समितीचे आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे मित्रांनो, समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता अथवा बैठक भत्ता देण्यात येणार नाही, ही महत्त्वाची या अट या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे.
तसे मित्रांनो, ही जी काही समिती आहे ही समितीला आवश्यक जे काही प्रशिक्षण असेल किंवा मार्गदर्शन असेल हे मार्गदर्शन करण्याची किंवा प्रशिक्षण देण्याची जबाबदारी ही संबंधित प्राधिकरणाची राहील असे या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर पाहू मित्रांनो, शालेय विकासात जो काही आराखडा आहे तो आपल्याला आराखडा परिशिष्ट अ मध्ये याप्रमाणे आपल्याला करावा लागेल. हा जो आराखडा आहे हा कशावर आधारित असणार आहे ते पहा. यामध्ये पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे शाळा विकास आराखडा हा दीर्घकालीन व वार्षिक अशा दोन प्रकारने आपल्याला तयार करावायचा आहे. दीर्घकालीन आराखडा हा पुढील तीन वर्षाच्या विकासाची दिशा गृहीत धरून करण्यात यावा व प्रत्येक तीन वर्षासाठी उपविकास आराखडा स्वतंत्रपणे तयार करण्यात यावा. विकास आराखडा तयार करताना काही बाबी आपल्याला विचारात घेणे आवश्यक आहे. तर कोणत्या बाबी विचारात घ्याव्या लागतात ते पहा. शाळेचे विद्यार्थी दाखल होण्याचे क्षेत्र व त्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या वाड्या किंवा वस्त्यांची गावांची लोकसंख्या हे या गोष्टी विचारात घ्याव्या लागेल. तसेच प्रत्येक वर्षासाठी परिसरात उपलब्ध होणारी अंदाजित वर्गनिहाय पटसंख्या ही सुद्धा आपल्याला विचारात घ्यावी लागेल. तसेच कायद्याच्या अनुसूचित निकषानुसार परिगणना करून तीन वर्षाच्या कालावधीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत आणि सहावी ते आठवीपर्यंत जादा शिक्षकांची संख्या, विशेष शिक्षकांची गरज, अंशकालीन शिक्षकांची गरज तसेच स्वतंत्रपणे मुख्याध्यापक संख्या निश्चित करणे अनिवार्य असेल. पुढील तीन वर्षासाठी वर्षनिहाय व सलग तीन वर्षाकरता शालेय इमारत, वर्गखोल्या, मुख्याध्यापकांची खोली, मुलामुलींचे स्वतंत्र प्रसाधनघरे, पिण्याच्या पाण्याची सुविधा, मध्यान्ह भोजनासाठी स्वयंपाकघर, क्रीडांगण, आवार भिंत, अध्ययन अध्यापन सामुग्री, ग्रंथालयातील पुस्तके, मासिके, वर्तमानपत्रे, क्रीडा साहित्य यांची पायाभूत सुविधांची गरज निश्चित करण्यात यावी व ती उपलब्ध करून देण्याचे नियोजन नियोजनसुद्धा या अंतर्गत करावे लागेल. त्यानंतर ज्या भौतिक सुविधा आहेत त्यांची उभारणी पुढील तीन वर्षात करावयाची आहे. यासाठी आर्थिक तरतुदीबरोबर संकल्पचित्र व आरेखन त्या खर्चाचे अंदाजपत्रक तयार करून घेण्यात यावे. प्रत्येक शाळा बाह्य तसेच शिक्षण खंडित झालेल्या बालकांचा प्रवेशानंतर त्यांचा विशेष प्रशिक्षणाचे नियोजन व कार्यवाही दीर्घकालीन व अल्पकालीन स्वरूपामध्ये करण्यासाठी भौतिक सुविधांचे नियोजनसुद्धा या ठिकाणी करावे लागेल. त्यानंतर मित्रांनो, हा जो काही आराखडा आहे हा आराखडा तयार करून जे काही नजीकची बैठक होईल त्या बैठकीमध्ये आपल्याला हा आराखड्याला मान्यता घेण्यात यावी. त्यानंतर जो काही अंतिम आराखडा तयार होईल त्या अंतिम आराखड्यावर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सदस्य सचिव हे स्वाक्षरा करतील व आर्थिक वर्ष संपण्यापूर्वी त्यास मंजुरी घेण्यासाठी आपल्याला स्थानिक प्राधिकरण यांच्याकडे सादर करावे लागतील. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा सांगण्यात आलेला आहे मित्रांनो, शाळा व्यवस्थापन समितीचा कालावधी जर संपला असेल तर स्थानिक प्राधिकरणाने मान्य केलेला शाळा विकास आराखडा हा पुढील शाळा व्यवस्थापन समितीला राबविणे बंधनकारक राहील. हा आराखडा नंतर शाळा व्यवस्थापन बदलली तर हा आराखडा संबंधित नवीन शाळा व्यवस्थापन समितीला बदलता येणार नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, शाळा व्यवस्थापन समिती कशी स्थापन करावी, त्यानंतर त्यांचे कार्य काय आहेत, शाळेचा विकास आराखडा कसा तयार करावा याविषयी हा शासन निर्णय आहे.